अव कुठून?
अवनी ॲग्रो चितेगाव.
अव कुठून?
अवनी ॲग्रो चितेगाव.
किती एचपी?
सात.
अहो मामा, किती एचपी?
सात एच पी.
खोट मामा, खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे पाच एचपीचा डिझेल पॉवर विडर, ज्याला की मार्केटला लोक विकतात सात एचपी डिझेल पॉवर विडर म्हणून. दोन्ही मधला तुम्हाला फरक दाखवून देतो लवकरात लवकर. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सात एचपी आणि नऊ एचपीच्या ज्या पॉवर विडर असतात त्यांना हे बत्तीस एम एम चा शाफ्ट असतं खाली इथं चाकामध्ये, आणि जे आपलं पाच एचपी डिझेल आहे आणि साडेसात एचपी पेट्रोल आहे त्याला हे तेवीस एम एम चे शाफ्ट येतात. याच्यावरून तुम्ही पॉवर विडर ओळखू शकता. आता आपण ऑफर लावली होती एक जुलै ते एक जून ते एक जुलै पर्यंत. ती ऑफर मी पाच एचपी डिझेल पॉवर विडर साठी दहा दिवस वाढवत आहे, म्हणजे दहा जुलै पर्यंत ही ऑफर चालू राहणार आहे. पाच एचपी डिझेल पॉवर विडर, त्याच्यासोबत चार फुटाचा रोटर, त्याच्यानंतर हे साधं वखर ज्याला पाठीमागून चाका आहे, आणि हे आपले दोन लोखंडी चाक ज्याला की शाफ्ट सुद्धा बसवलेले आहे. क्वालिटी बघा. त्यानंतर तुम्हाला वखरासोबत या दोन पासा मिळणार आहे आणि तुम्हाला मिळणार आहे याच्यासोबत रेझर. माझ्याकडे स्टॉकला नाहीये परंतु तुम्हाला मिळून जाईल. तर लवकरात लवकर यायचं आहे. पंचावन्न हजार रुपयामध्ये हा पूर्ण सेट आमच्याकडे उपलब्ध आहे. अवनी ॲग्रो मुख्य शाखा चिते पिंपळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आहे. आणि आपली शाखा क्रमांक दोन ही बदनापूरला, बदनापूरच्या तहसील जवळ आहे. आणि शाखा क्रमांक तीन जी आहे ही सिल्लोडच्या आणि कन्नडच्या मध्ये म्हणजे चिंचोली लिंबाची येथे आहे. लवकरात लवकर या तिन्ही शाखेवरती तुम्हाला हे पॉवर विडर मिळतील. माझ्याकडे दहा ते बारा पॉवर विडर राहिलेले आहे. जे दहा शेतकरी येतील त्यांनाच हे पॉवर विडर मिळतील. धन्यवाद. यावं लागतं, यावंच लागतंय.